तर आमच्याकडून अद्याप कोणताही युद्धविराम नाही. इराणच्या परराष्ट्र मंत्र्यांचं हे मोठं वक्तव्य सध्या बघायला मिळत आहे. iran israelमध्ये युद्धविराम झाल्याचं ट्रम्प यांनी माहिती दिलेली होती, त्यावरूनच आता हे israelच्या इराणच्या परराष्ट्र मंत्र्यांचं मोठं वक्तव्य, आमच्याकडून अद्याप कोणताही युद्धविराम नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तर पुन्हा एकदा मी शिवाजी यांच्याकडे जाते. शिवाजी, आपण बघितलेलं होतं युद्धविरामाबद्दल donaldtrump यांनी म्हटलेलं होतं, आता इराणच्या परराष्ट्र मंत्र्यांचं हे वक्तव्य, आमच्याकडून अद्याप कोणताही युद्धविराम नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
एक बाब या संदर्भामध्ये काल समोर आली होती. इराणच्या परराष्ट्र मंत्र्यांनी व्लादिमीर पुतीन, जे रशियाचे अध्यक्ष, राष्ट्राध्यक्ष आहेत, त्यांची भेट घेतली होती. आणि त्यानंतर दुसरी बाब ही एक होती की israelचे जे अँटी मिसाईल आहेत ते संपुष्टात, ते संपत आल्याचं समजत होतं. आणि जर इराणला रशिया, चायना यासारख्या देशांनी जर मिसाईलचा पुरवठा केला तर israel अडचणीत येऊ शकतो आणि अमेरिकेला सातत्यानं त्यांना मदत करावी लागू शकते. त्यामुळं कुठेतरी जर पाहिलं तर israel सध्या अडचणीत आहे, कारण गाझापट्टीचं युद्ध सुरू असतानाच त्यांना इराणवरती हल्ले करायला भाग पडलं होतं अमेरिकेने. आणि त्याचं कारण होतं iran स्वतःचा अण्वस्त्र निर्माण करतोय असं तथाकथित पद्धतीने सांगितलं जात होतं. याचे कुठलेही पुरावे जे आहेत ते अद्यापपर्यंत समोर आलेले नाहीये आणि हे सांगूनच इराणवरती हल्ला केला होता. सातत्याने मिडल ईस्ट जे डिस्टर्ब करण्याचं काम हे अमेरिकेकडनं केलं करण्यात आलेलं आहे.
हो
तर या सगळ्या याच्यामध्ये आता जर iran असं म्हणत असेल की आमचं असं काही ठरलेलं नाहीये, तर सगळ्यात महत्वाचा हा मुद्दा आहे की पुन्हा हे जर युद्ध पेटत राहिलं तर कालच्या ज्या पद्धतीने हल्ला कतारमध्ये झाला तर कतारला असं वाटतं की आमच्या स्वतंत्र सार्वभौम राष्ट्रावरती इराणने हल्ला केलाय.
नक्की शिवाजी,
मात्र असं सांगितलं जातं की या सगळ्यामध्ये कतारने मध्यस्थी केलेली आहे, कारण कतारमधून जगातले सर्वात मोठे जे इंधनाचे वायूचे जे साठे आहेत त्या कतारकडे, भारतासारखा देश देखील कतारकडनं नैसर्गिक वायू जो आहे तो आयात.
नक्की शिवाजी, हे हे युद्ध नेमकं कधी थांबतं हे बघणं तितकंच महत्त्वाचं असेल. शिवाजी, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.